इगतपुरी तालुक्यात वांजोळी गावातील वैतरणा धरणात असलेल्या छोट्या टेकडीवर आठशे वर्ष जुनं शिलाहारकालीन शिवमंदिर आहे. एकोणीसशे बहात्तर पासून हे मंदिर दहा महिने पाण्यात असतं. पाणी कमी झाल्यानंतर दोन महिने याचं दर्शन घडतं. उत्तम स्थापत्य कलेचा नमुना असलेलं हे मंदिर आता भग्न अवस्थेत आहे. वैतरणा धरणातील हे मंदिर शिव शिलाहारकालीन असल्याचा अभ्यासकांचा दावा आहे. गर्भगृह, अंतराळ, सभामंडप, मुखमंडप या प्रकारचं मंदिर असावं असं इथल्या अवशेषांवरून लक्षात येत आहे. आता मंदिराचा फक्त सभामंडप उभा असून मंदिराची सगळी शिल्प आजूबाजूला विखुरली गेलीत. मंदिराचे इतर अवशेष आजूबाजूला पडले असून त्यात विरगळ, महादेवाची पिंड, सतीशिळा, वितान, पुष्पशिल्प, शरभशिल्प, खांबासह इतर अनेक शिल्प विखुरलेल्या अवस्थेत पाहायला मिळत आहेत. मंदिर कायमच पाण्याखाली राहिल्यानं त्याचं नुकसान झालंय. सरकारनं आणि पुरातत्व विभागानं पुढाकार घेत मंदिर हे पुनर्स्थापित करण्याची गावकऱ्यांची मागणी आहे. मंदिरला वाचवण्याबरोबरच पर्यटनाला आर्थिक मदत मिळाल्यास गावाचाही विकास होऊन पर्यटनास चालना मिळेल असं म्हटलं जात आहे.
एकोणीसशे बहात्तर सालापासून शिलाहारकालीन हे जे शिवमंदिर हे सतत दहा महिने पाण्यात असतं. जेव्हा पाणी कमी होतं तेव्हा ते लोकांना दर्शन देण्यासाठी हे आपोआप उघडं पडतं. परंतु पुरातत्व विभागाकडून या मंदिराकडे दुर्लक्ष झाल्यामुळे अशी परिस्थिती या मंदिराची झालेली आहे. त्यामुळे पुरातत्व विभाग ह्या खात्याने झोपेतून जागा होऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करावा आणि जर जीर्णो जीर्णोद्धार झाला या मंदिराचा तर पर्यटकांची मोठी मो- प्रमाण गर्दी होईल आणि पर्यटकांच्या माध्यमातून आजूबाजूच्या लोकांनाही रोजगार उपलब्ध होईल आणि इगतपुरी तालुका हा पर्यटकांचा एक चेहरा म्हणून ओळखला जाणारा इगतपुरी तालुका आहे. त्यामुळे नक्कीच पुरातत्व विभागाने या बातमीच्या माध्यमातून दखल घ्यावी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.